सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बघता बघता 19 तारीख जवळ आली. आज 18 तारीख. उद्या सकाळपासून 5 वाजल्यापासून आमच्या रणरागिणी, आमचे वाघ महाराष्ट्रातले मुंबईवाले यांचं फिजिकल उद्या सकाळी 5 वाजल्यापासून जे काही असेल डॉक्युमेंट चेकिंग आणि बाकी सगळीच प्रोसेस हे उद्यापासून सुरू होत आहे. तर या विद्यार्थ्यांना आज आपण शुभेच्छा देणार आहोत. सो चॅनल नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन अगदी कमी वेळामध्ये लवकरात लवकर पोहोचवेल. लक्षात घ्या, उद्यापासून सकाळी 5 वाजल्यापासून तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. यानंतर हळूहळू 500, 600, 700 आकडे वाढत जाऊन जे काही पोलीस भरती आहे तो हजार हजारचा आकडा एका एका दिवसामध्ये होण्याचे चान्सेस जास्त आहेत. सुरुवातीच्या पिरियडमध्ये हे कमी आकडे का घेतले, ह्याला रिझन अशा पद्धतीनं आहे की ही पोलीस भरती पहिल्या आठवड्यामध्ये कशी पार पडते ह्याचं लक्ष आहे. Then पुढं जर वातावरण तयार झालं तर मग डेली त्यांचा जो मानस होता 8,000चा तो लवकरात लवकर पूर्ण होण्याची शक्यता आहे. सो ग्राउंड करत असताना आणि गेले 2 महिने झालं मुंबई पोलीस जे काही विद्यार्थी आहेत आपले, त्यांना गेले 2 महिने झालं मी मोटिवेट करत होतो की बाबांनो आता नाही तर कधीच नाही, आता नाही तर कधीच नाही. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात आणून देत होतो की तुमचे फिजिकल आणि त्याच्याबरोबर असणारी तुमची लेखी ही दुप्पट गुणाची आहे, एवढं लक्षात ठेवा म्हणून वारंवार सांगत होतो. त्यामुळे तुम्ही अभ्यास करत असताना, तुम्ही ग्राउंड देत असताना ह्या दोन्ही गोष्टी फॉलो करा म्हणून तुम्हाला सांगितलेल्या होत्या. आता उद्या पहिला दिवस आहे, कुणाचंही काय करणार नाही. पहिल्या दिवसाचं अपडेट म्हणजे विषय म्हणजे अशा पद्धतीने आहे की उद्यापासून मुलं काही एक्सपिरियन्स सांगायला चालू करतील. काही जण डायरेक्टली आता उतरायला लागलेत, पहिलीच भरती आहे, त्या मुलांना काहीही एक्सपिरियन्स नसतो. गेले 4-5 दिवस झालं ऑफलाईन बॅचचे सुद्धा मी फिजिकल आपलं टेस्ट घेतलेले आहेत. डेली वीकली एक टेस्ट असतेच आपली, किंवा 2 टेस्ट आता सुरू आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये. सो काही मुलं मुली घाबरून जातात, त्यांचं ग्राउंड चांगलं असतं पण ते घाबरूनच जातात. तर अशा मुलांना सूचना देतो या व्हिडिओच्या माध्यमातून की बाबांनो घाबरू नका, लक्षात घ्या ते पण 2 हात 2 पाय एक शरीर अशा पद्धतीनंच त्यांचं शरीर आहे. त्यांच्याकडे 10-12 पाय नाहीत जेणेकरून ते फास्ट मारतील, ज्यांच्याकडून ते 5-10चं जे शेवटचं टायमिंग आहे ते 4 मिनिटात येतील, असा काही विषय नाही आहे. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय आहे. सो आज मी तुमच्यासमोर उभा राहिलो आहे. गेले 2 महिने वारंवार सांगून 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 आमच्या मुंबई पोलीसच्या जे काही ऑनलाईन ऑफलाईन बॅचची मुलं आहेत त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज इथं उपस्थित आहे, इथं उभा आहे. त्यामुळं हा जर व्हिडिओ बघत असाल तर त्या विद्यार्थ्यांना मी सूचना करतोय की बाबांनो आत्ता नाही तर कधीच नाही, आत्ता नाही तर कधीच नाही, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे मागं बघत असताना किंवा घाबरत असताना आपलं आई, आपलं बाप, आपले गुरु हे सर्वांना आठवायचं कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी केल्या, एवढं सगळं हार्डवर्क केलं आणि शेवटीपर्यंत इथंपर्यंत आलोय. आणि जर इथून जर फायनल माझ्या जे काही लढाई होती या लढाईतून जर आपण माघार घेतली तर मग पुढच्या वेळी लवकर यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवून कोणत्याही गोष्टीला न घाबरता अगदी बिंदास जावा, काही टेन्शन घेऊ नका अजिबात. लक्षात घ्या, तिथे गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे विद्यार्थी दिसतील, मुली दिसतील, मुलं दिसतील, काय असतील ते असतील. काही प्रोफेशनल असतात, काही फक्त कपड्यांवरती प्रोफेशनल असतात, काहींकडे स्किल नसते पण नवीन नवीन कपडे वगैरे घालून आलेले असतात. अजिबात कोणी घाबरू नका. काहींकडे शूज जबरदस्त असतात म्हणून घाबरून जातात. अशा पद्धतीनं काहींचे मसल डेव्हलपमेंट चांगले झालेले असते, त्यामुळे असं वाटतं की बाबा एकदम प्रोफेशनल आहे आणि स्वतःला कमी समजायला चालू करतात मुलं. तिथंच ग्राउंडला संपलं, तुम्ही हरला, तुमचे हार फिक्स. तुम्ही 26 पण जाऊ शकणार नाही, 28 पर्यंत पण जाऊ शकणार नाही. लक्षात घ्या, इतरांना कधी मोठं समजू नका, स्वतःमध्ये प्रगती करा, स्वतःच स्वतः बेस्ट द्या 100%, तुमचा रिझल्ट 100% लागणार आहे. ठीक आहे. सो इतरांनी काय केलंय, तिथं बिहेवियर आहे, अरे बाबा वेगळंच आहे, अरे सिंथेटिक ग्राउंडवरती मी कधीच पळाय नव्हतो, मला काय अनुभवच नाही, असं सांगून सांगून स्वतःला मानसिक खच्ची करून जर करून घेतला तर मग तुमचं यश हे तुमच्यापासून लांब असेल, एवढं लक्षात ठेवायचं. एकतर तुम्ही वेटिंगला राहणार, नाहीतर तुम्ही बाहेर पडणार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळकळी करतोय, विनंती करतोय की बाबांनो वेटिंगला राहू नका. कळकळीची विनंती आहे की वेटिंगला राहू नका. गेले 8 महिने झालं मी सोसले भोगले, विद्यार्थ्यांना साथ दिलेली आहे. अक्षरशः कुणीही विचारत नाही. अतिशय बेकार अवस्था आमच्या पोरांची झालेली होती आणि अजूनही आहे. बिचारी प्रामाणिक असून सुद्धा त्यांच्यावरती जे अन्याय झाले ते जर तुमच्यावर झाले परत तर मग त्याच्यासारखी वाईट गोष्ट नाहीये. समजलं? सो आज जे व्हिडिओ बघतात आणि उद्यापासून ज्यांचं ग्राउंड आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आणि याच्यापासून पुढे कंटिन्यू ज्यांचे ग्राउंड होतील त्या विद्यार्थ्यांसाठी सूचना देतोय. लक्षात घ्या, परत परत सांगतोय, आता नाही तर कधीच नाही. जिंकल्याशिवाय माघार नाही, जिंकल्याशिवाय माघार यायचंच नाहीये, कारण की आपला जन्मच वर्दीसाठी झाला, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही पाठीमागे किती घासलाय, किती सोसलाय, किती भोगलाय त्याच्याशी काही संबंध नाहीये, लक्षात घ्या. आत्ता तुम्ही बी मोटिवेट, तुम्ही आत्ता तुमच्यामध्ये आत्मविश्वास जबरदस्त यायला पाहिजे. कमीत कमी टार्गेट करायचं की बाबा माझा गोळा तिथपर्यंत जायलाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये, ती पॉवर, ती एनर्जी तुमच्याकडे आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. 100 मीटर असू दे, 1600 मीटर असू दे, काही बी असू दे, पाय पळायला पाहिजेत, पाय पळायला पाहिजेत, बाकी काहीच माहित नाही. 1600 मीटरला शेवटचे 300, सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं 300 100 300, सॉरी 300 1 किलोमीटर 300 या पद्धतीने मी तो फॉर्म्युला केलेलाच आहे. 300 मीटर मी स्लो जाणार, 1 किलोमीटर थोडीशी 50% एनर्जी लावणार, उरलेले 300 किलोमीटर 300 मीटरला मी 50% एनर्जी लावणार आणि मी 5:20, 5:15, 5:10च्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणार, बस संपला विषय. अशा पद्धतीनं 100 मीटरला सुट्टी नाही देणार अजिबात. जेवढं स्पीड बॉडीचं लागतील तेवढं स्पीड लावणार, एक एक सेकंड लावून पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचे प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करणार. लक्षात घ्या, शरीराचं कधीच विचार करू नका, मनाचा सुद्धा कधीच विचार करू नका. शेवटची संधी आहे, उद्याचा एकच दिवस आहे. उद्याचा एक दिवस नाही झाला तर मग एक वर्ष तुम्हाला लांब वाट बघावी लागेल नवीन पोलीस भरतीची, नवीन पोलीस भरतीची वाट बघावी लागेल. आणि ती लगेच होईल, लगेच जॉईनिंग होईल, जागा जास्त पडतील, 9,000 वरनं 7,000 वर आल्यात, भरती काढताना 5,000ची काढू दे म्हणजे संपला विषय. मग तुटपुंज जागा, ज्या एका जागेला एका जिल्ह्याला 50 अर्ज, 60 अर्ज, 70 अर्ज, मुंबईला 1,500-2,000 अर्ज, सॉरी जागा, संपला विषय.
1,500 ते 2,000च जागा मुंबईला, संपला विषय. मग जायचं कुठं? बघल तिकडे कॉम्पिटिशन असणार, बघल तिकडे कॉम्पिटिशन असणार आहे प्रत्येक विभागात, प्रत्येक डिपार्टमेंटला. त्यामुळं इथं तुम्ही टिकाल का याचा विचार करा. आत्ता पोलीस भरती जास्त पडलेली आहे, जागा जास्त आहे, यानंतर परत कधी अशा जागा नसणार, तेवढं लक्षात ठेवायचं. Because पाठीमागे जो कोरोना आला त्या कोरोनाची कृपा म्हणायचं आणि ही जागा एवढ्या मोठ्या प्रमाणात काढली आहे. त्याचबरोबर विधानसभा तोंडाव आहेत म्हणून ह्या जागा एवढ्या पद्धतीने, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या संधीचं सोनं करा, या संधीचं सोनं करा. ओके, जो जो व्हिडिओ बघायला तो तो विद्यार्थी माझा उद्या मला मेसेज करेल की सर मला एवढे मार्क पडलेत आणि तुमच्या एका व्हिडिओमुळं, कारण की मी मागं बघितलंच नाही, मी अजिबात मागं बघितलं नाही, मला 40 पडले, मला 42 पडले, मला 44 पडले, मला 46 पडले, मला 50 पडले असे म्हणणारे मला विद्यार्थी पाहिजेत. उद्या मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी वाट बघतोय की कोणाकोणाचे मेसेज मला बघायचे, किती किती मार्क पडलेत, हक्कानं मेसेज करायचा किती पडलेत ते, विद्यार्थी मुलगी असू दे किंवा मुलगा असू दे, तुम्ही हक्कानं मेसेज करायचं की सर मला एवढे मेसेज, एवढे मार्क पडलेले आहेत. ग्राउंडवरनंच मेसेज करायचं, बाहेर पडल्या पडल्या पूर्ण एनर्जीनं लावायचं आहे, पूर्ण एनर्जी लावायची. शेवटचा दिवस आहे उद्या आयुष्यातला, एवढंच लक्षात ठेवायचं. आयुष्यातला उद्या शेवटच्या दिवसात आपण असणार आहे आणि जेवढी काही लढाई मला देता येईल तेवढी टप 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 देणार कॉम्पिटिशन, विषय संपला, टफ कॉम्पिटिशन देणार, समजलं? सो अशा पद्धतीनं ग्राउंड द्या की परत परत ग्राउंडवरती यायची गरज नाही आणि आलात तर नवीन विद्यार्थ्यांचं ग्राउंड घ्यायला पोलीस कॉन्स्टेबल म्हणून तुम्ही असणार, एवढं लक्षात ठेवायचं. हे जे वाक्य आहे ते महत्वाचं आहे. एवढं जर ड्रीम असेल तर आतापासून मी आज सांगतोय, तुमच्याकडे काही तास शिल्लक आहेत, मनाशी ठामपणे निर्णय करा की सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं एकतर ग्राउंड घ्यायला येणार नाही तर परत मी ग्राउंडवर येणार नाही, संपला विषय. अशा पद्धतीने विचार करा, 100% तुम्हाला यश भेटणार, 100% तुम्हाला यश भेटणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं उद्यापासून जे पोलीस, मुंबई पोलीस ड्रायव्हरचे जे काही हे चालू आहे फिजिकल, त्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी असतील त्या सर्वांना माझ्याकडून, मॅडमांच्याकडून मी शुभेच्छा देतोय, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. आपले 18,000 जे सबस्क्रायबर आहेत, 18,000 विद्यार्थी आहेत, त्या सर्वांच्या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या, आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीशी असणार, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे उद्या एक हक्काने मेसेज करायचं की सर 40 मार्क पडले, सर 42 पडले, सर 44 पडले, सर 48 पडले, सर 50 पडले. लक्षात घ्या, सिंथेटिक ग्राउंड आहे, कोणताही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. त्यातल्या त्यात शूज वगैरे प्रॉपर घालून जावा, कोणतीही गडबड करू नका. एक आयडेंटिटी ओरिजिनल घेऊन जावा फक्त, बाकीचं ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन येऊ नका म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, याची नोंद घ्या, समजलं? सो याच पद्धतीनं जे काही ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक झेरॉक्स सेट आहे तो तुम्ही घेऊन जावा म्हणून मी ॲडिशनल सांगितलंय तुम्हाला. हॉल तिकीट 2-3 काढून ठेवा म्हणून सांगितलेलं लक्षात ठेवा. जास्त पैसे सोबत घेऊन जाऊ नका, मोबाईल वगैरे घेऊन गेला तर सेफ स्वतःची काळजी घ्या. जाताना येताना मुंबईला गर्दी जोरात असते, त्यामुळे गडबड कोणी करू नका. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची नोंद घ्या. त्याचबरोबर जे विद्यार्थी प्रॅक्टिस झाले नाहीत असे विद्यार्थी काही असतील आणि जर प्री वर्कआउट वगैरे किंवा एनर्जी ड्रिंक वेगवेगळ्या पद्धतीचे बाजारमध्ये सगळं बाजार मांडलेलं आहे. आज सगळ्यात एवढं कोचिंग केलंय, एक सुद्धा चमचा कुणालाही सजेस्ट केला नाही आणि कुणाला घ्या म्हणून पण सांगितलं नाही किंवा विकला पण नाही. लक्षात घ्या, एवढं नॉलेज असून सुद्धा काय असेल ते आमच्या भाकरीमध्ये तेवढा जीव आहे, काय असेल तेवढ्या आमच्या चटणीमध्ये तेवढी एनर्जी आहे, काय असेल तेवढं आमच्या साध्या जेवणामध्ये सगळं काय आहे भाजी भाकरीमध्ये. संपला विषय. येस, कारण की त्याच्यामुळे सुद्धा हजारो विद्यार्थी घडलेले आहेत, नॅशनल इंटरनॅशनलला प्लेअर झालेले आहेत, सेंट्रल डिफेन्सला पण आहेत. मग आपण काय लांब नाही आहे, आपण पण त्यांच्यातलाच एक घटक आहोत. लक्षात घ्या, तुमचं प्रॅक्टिस झालं नसेल तर ताकद लावा, पण जे काय एनर्जी ड्रिंक किंवा बाकी सगळं घेताय त्याचं डिसएडव्हान्टेज बघा. लक्षात घ्या, एक आपल्या शेजारचा गावचा एक मुलगा ICU मध्ये आहे, त्याच्या पूर्ण बॉडीमध्ये पूर्ण गाठी तयार झालेल्या आहेत. लक्षात घ्या, अजून सुद्धा ICU मध्ये आहे. त्यामुळं मी अजून हा विषय तुमच्यापर्यंत मांडाय नव्हता, पण तुम्हाला मी आत्ता सांगतोय की बाबांनो, तुम्ही जर घेत असाल तर चुकीच्या गोष्टी करू नका, जेणेकरून चेकिंगमध्ये सापडलात तर वेगळं काय होईल. त्याचबरोबर ड्रग्स वगैरे सगळं यूज करतात काही काही मुलं, त्यांना पण सूचना आहे किंवा अकॅडमीवाले पण सजेस्ट करतात, काय नसते जा तिथं असं असं कर आणि असं असं कर आणि स्वतःला घोडा लावून घे. त्यांना माहीत नसते की त्यांनी 3-4 महिने आपण घेतल्यानंतर हातामध्ये आपलं एक काम असते त्या अकॅडमीचं, त्या गुरुचं, त्या कोचचं, त्या प्रशिक्षकचं, की त्याच्याकडे येताना तुम्ही गोळा म्हणून येताय, त्याला आकार द्यायचं काम त्या गुरुचं असतं. जर ते त्यांनी केलं नसेल आणि वर्ण म्हणत असेल की बाबा इंजेक्शन घे आणि पळ, तर याच्यासारखं मूर्ख गोष्ट काय नाही. तुम्ही पण मूर्ख आणि ते पण मूर्ख, लक्षात ठेवायचं. 3 महिन्यामध्ये पोरगं घडायलाच पाहिजे, दुसरं काय माहीत नाही. रात्रंदिवस पळ त्याच्या पाठीमागनं, पळ, तुझ्या विश्वास ठेवून ते तिथं आलंय, तुला आयडॉल मानालय ते. येस, तू कुठं कमी पडतोयस, येस, आणि म्हणून विद्यार्थी कुठं बाहेर पडतात, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या गोष्टी ह्या त्रिकालवादी सत्य आहे, पण ज्यांना अभ्यास केलाय, ज्यांना बघितलंय, ज्यांनी एक्सपिरियन्स घेतलाय, ज्यांना कोचिंग केलंय, तेच फक्त सांगू शकतात, अदरवाईज कोणीही सांगू शकत नाही. समजलं? सो उद्यापासून जे ग्राउंड चालू होतंय त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना, आपल्या जेवढे काय 18,000 विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये जे काय उद्यापासून ग्राउंड चालू होईल आणि जे काय चालकचं ग्राउंड संपूपर्यंत ज्यांचे ज्यांचं ग्राउंड आहे त्या त्या सर्वांनी माझा एक लास्टचा व्हिडिओ बघून जायचा आहे. लक्षात घ्या, तुम्हाला फक्त तुम्हीच हरवू शकताय, बाकी कुणीही हरवू शकत नाही. येस, एवढं लक्षात ठेवायचं. आणि उद्याचा एकच दिवस आयुष्याची कलाटणी देणारा दिवस असेल, नसेल तर आयुष्यात परत नैराश्य असेल, परत झिरोतनं सुरुवात असेल, परत लेखी असेल, परत ग्राउंड असेल, परत डॉक्युमेंट चेकिंग असेल, परत सगळं सगळं झिरोतनं असेल. समजलं? आणि त्यातले त्यात वय निघून जाणारी, आत्ताच सांगतोय, परत तुम्ही कितीही एकत्र आलं तरी ह्याच्या पुढं कुणालाही वयवाढ होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. मागच्या मुलांना फक्त एक संधी दिली, कारण की त्यांनी रिझन दिलंय, बाकी सगळ्या गोष्टी आणून दिल्या शासनाच्या डोळ्यासमोर, म्हणून त्यांना संधी मिळाली. नसेल तर परत कधीच नाही, लक्षात ठेवा.
कधीच नाही आहे. सो ह्या गोष्टी, ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात मगापासून की येताना परत वर्दीच्या आशेवरच यायचं आहे, बाकी कुठलंही काही नको. 40, 42, 45, 46 पडले रे पडले की आल्याबरोबर पुस्तक हातात घेतला, एक महिन्याच्या पिरियडमध्ये तुमची लेखी होईल. एक महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला 100 पैकी 80, 90, 95 मार्क पडले तर एक जागा तुमची फिक्स आहे. पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये तुम्ही वर्दीवर असणार, एवढं लक्षात ठेवायचं. तुमच्या नियुक्तीचं आदेश तुमच्या हातामध्ये पडल्यानंतर हे याच्यासारखं सोनं वेगळं काही नसेल, याच्यासारखा वेगळा आनंद कुठला नसेल. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे, समजलं? सो उद्या मी वाट बघतोय, ज्या ज्या मुलांचं ज्या ज्या मुलींचं ग्राउंड होईल त्यांनी ग्राउंडवरनच मला मेसेज करा, सर येस मी एवढे मार्क पाडलेत, सर मी एवढे मार्क पाडलेत. येस, मला पण आनंद होईल, मी पण तुम्हाला लेखीसाठी काहीतरी गायडन्स करेन, काही गोष्टी सांगेन तुम्हाला लगेचच. मी वाट बघतोय उद्या, ज्यांचं ज्यांचं उद्या ग्राउंड आहे त्यांनी लगेचच मला अपडेट द्या की कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होत्या, जेणेकरून इतर मुलांना सुद्धा त्याचा फायदा होईल. तर शेवटी उद्यापासून जे ग्राउंड चालू होतंय त्या ग्राउंडसाठी मी माझ्याकडून, अपर्णा मॅडमांच्याकडून आणि आपल्या सर्वच्या सर्व सबस्क्रायबरकडून, ऑफलाईन ऑनलाईन बॅचची मुलं मुली यांच्याकडून सर्वांकडून आम्ही आपल्या जे काही उद्याची बॅच आहे किंवा उद्याची जी फिजिकल आहे त्या त्या सर्व मुलांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.